नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज, मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. सांगलीतील सावंत प्लॉट येथे काल खुनाची घटना घडलेली आहे आणि या खुनाच्या घटनेनंतर मध्यरात्रीच संशयितांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. सध्या आपण सावंत प्लॉट परिसरातील मराठा सेवा संघ समोरील जो काय घटनास्थळ आहे या घटनास्थळाजवळ आहोत. या ठिकाणी एका हॉटेल कामगाराचा खून दोघा व्यक्तींकडून करण्यात आलेला आहे. काल रात्री उशिरा हा प्रकार घडलेला आहे आणि सावंत प्लॉटमध्ये सध्या या खुनाच्या घटनेमुळं खळबळ माजलेली आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या जो पिछाडीस असणारा भाग आहे, या पिछाडीस असणाऱ्या भागाच्या हा या रोडवरच ही खुनाची घटना घडलेली आहे. आपण पाहतोय सध्या या घटनास्थळी आता पोलीस दाखल झालेले आहेत आणि पोलिसांनी दोघा संशयितांना रात्रीच ताब्यात घेतलेला आहे आणि या संशयितांनी सुद्धा या खुनाची कबुली दिलेली आहे. एकंदरीतच संशयित आणि मयत हे एकत्र बोलत थांबले असताना त्यांच्यात वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हे खुनामध्ये झालं. दोन वार या मैतावर झालेले आहेत. शैलेश राऊत असं या मैताचं नाव असून तो हॉटेल कामगार आहे आणि हॉटेल मध्ये झालेल्या वादाचं पर्यवसान या ठिकाणी खुनामध्ये झाल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांनी दोघा संशयित हल्लेखोरांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास विश्रामबाग पोलीस करत आहेत.
काल दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री अ, स- साडेआठ ते सव्वा नऊच्या आसपास या ठिकाणी अ,
शैलेश राऊत
शैलेश शैलेश राऊत या मुलाला कोणीतरी चाकून बोकसून बोकसून इथे जखमी अवस्थेत टाकून गेलेले अशा पद्धतीचा एक कॉल आला होता. त्या कॉल आला त्यावेळेस आपण तात्काळ या ठिकाणी आलो. आल्यानंतर एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. त्यानंतर अ, त्याचा इन्क्वेस्ट वगैरे केला आणि प्लस त्याच्या नातेवाईक म्हणजे त्यांचे मेहुणे जे आहेत संग्राम चंद्रकांत चव्हाण यांची त्यामध्ये फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर तीन संशयित आरोपी असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं आणि तीन संशयित आरोपी यांना आपण मन एल सी बी टीम यांच्या मतीनं ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई केलेलं आहे. अ, यामध्ये अजून कुठल्या कारणास्तव एक प्रकार घडलेला आहे ते अजून तपास चालू आहे. तपासांती आपल्याला कळून ताब्यात घेतलेलं आहे.
आरोपी काय बॅकग्राऊंड काय या आरोप म्हणजे मैताचं?
अ, मैताचं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड म्हणजे तो एका हॉटेलमध्ये वेटर आहे.
हां.
वेटर आहे अ, तर त्याचा आणि एकाचा किरकोळ वाद झाले होते. त्या वादावरनं त्यांनी त्याला समज देण्यासाठी तीन मुलांना घेऊन गेले होते आणि परत त्याला समज देऊन झाल्यानंतर हे तिघे एकत्र आले होते, चौघे एकत्र आले होते आणि चौघे एकत्र आल्यानंतर या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे.